बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट सुरू झालेली आहे. मित्रांनो, आता बघा रात्रीचे दहा वाजून बावन्न मिनटं झालेले आहेत आणि तारीख आहे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस, दहा वाजून बावन्न मिनटं. मी स्क्रीन रेकॉर्डिंग करत आहे, इथे तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो, मंडळाची साईट सुरू झालेली आहे. त्यापूर्वी आपण बघा तीन दिवसापूर्वी म्हणजे सहा तारखेला, सहा जानेवारीला आपण हा व्हिडिओ टाकला होता, ज्याच्यामध्ये आहे की मंडळाचे पोर्टल लवकरच सुरू होणार आहे, माननीय कामगार मंत्री यांच्या दालनामध्ये बैठक. तर चला मित्रांनो, आपण पाहूया मंडळाची साईट सुरू झाली का नाही. हे बघा मित्रांनो, Mahabocw ही साईट मी ओपन केलेली आहे. याच्यामध्ये मी माझा आधार नंबर टाकतो. हे नोंदणीचं आहे, परत तुम्हाला पाहायचं असेल तर बघू शकता ओपन करून. हा माझा आधार नंबर टाकला, हा माझा मोबाईल नंबर टाकतो आणि प्रोसीड करतो. पूर्वी हा फॉर्म ओपन होत नव्हता, आता हे प्रोसीड केल्यानंतर असं दिसते आपल्याला. त्या ठिकाणी बघा, मन आपलं पहिलं वैयक्तिक माहिती, आपलं पहिलं नाव वगैरे, लास्ट नाव, वडिलांचं नाव, जेंडर, आधार नंबर, वैवाहिक स्थिती, जन्मतारीख वगैरे वगैरे ह्या संपूर्ण गोष्टी आलेल्या आहेत. हे फॉर्म तुम्ही ओपन करून बघू शकता. हा कौटुंबिक माहितीचा तपशील इथं बघा, भरायचा असेल तर वडिलांचे पतीचे नाव, अनेक बाबी आहेत इथे दिसतंय तुम्हाला, इथे ॲड करू शकतात. आणि खाली नियोक्त्याचा तपशील आणि त्याचबरोबर खाली आहे हे अशा प्रकारचा फॉर्म, कोणते कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत तो. याच्यामध्ये अर्जदाराचा फोटो, इथे आपण कोणाचाही फोटो टाकू शकतो. इथे थंब प्रिंट आहे, थंब प्रिंट सध्या तरी अजून आलेलं नाही, काय होतं आहे भविष्यात आपण ते पण पाहूया पुढे. इथे आहे बघा जोडण्यासाठीचे कागदपत्र, आधार कार्ड आणि तत्सम डॉक्युमेंट, त्याचबरोबर इथे नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र. हे सर्व जोडल्यानंतर इथे क्लिक करायचं आहे आणि शेवटी हा सेव्ह बटन दिसतं इथे शेवटी ह्या सेव्ह बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसते. सध्या मी माहिती कुठलीही भरली नाही, त्यामुळे हा फॉर्म इनव्हॅलिड दाखवतोय. ठीक आहे, तर स्ता सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण जी माहिती दिली होती ती विश्वासू अधिकृत माहिती होती. त्यामुळे अशाच बांधकाम कामगाराशी संबंधित अधिकृत आणि विश्वासू माहितीसाठी yojanakatta हे यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आत्ताच सर्वांना शेअर करा. धन्यवाद.